एक नेत्रहीन लोकांक लागून तुमकां एक एज अ चीफ गेस्ट म्हणून हिंगा आनी अशें आणि असे की तेंच्यांनी रुस्कीन लोकां जे नेत्रहीन आहा तेंकां एक प्रोग्राम केला आणि त्यांचा एंटरटेनमेंट केला याच्याबद्दल के किती आयज कसे आय मला फ्रँकिन इन्व्हाईट केला तसंच पवनू करण करणीक मना मनापासून बरें दिसले कारण नेत्रहीन लोकां जो आईज फ्रेंकी फेनांडीस जो माझा गोयकार असा त्यांनी अशा पद्धतीनं मदत केली कारण पय कशा आयज सगळे लोक पैशा फाटल्यान धावतात सगळे लोक बिझनेसा फाटल्यान धावतात आप लोग इम्पॉर्टंट टाइम स्पेशस टाइम असो नेत्रहीन लोकांक कोण दिना तसेच त्यांच्या खाती एन्जॉयमेंटात आपलो टॅक कोण दिना आयज फ्रँकीन एक एक्झाम्पल सेटअप केला गोयकार म्हणजे किती ते हांव सदांच उलयतां गोय गोयकार आनी गोयकारपण आणि हा सदांच गोयकार पार्टीचे उलयतां तर आमचे गोयकार कितके ॲडवांस असा गोयकार लोकांक सपोर्ट करपाक कितके फुडें असा हें आयज फ्रँकीन दाखवलेले असा माझी मागणी आसा गोवा सरकाराकडे हो जो आमचो फ्रँकी फेनंडीस असा हो क्लब त्याच बरोबर भरपूर लोकांक मदत करता आयज हा मुद्दम तुझ्या चॅनलाचे उलयतला चिल्ड्रन डे दिस खुपशा भूग्यांना हा संबोधित के केले तसेच कितके तरी भरगे असतात अनाथ म्हणजे जे आश्रम असतात ऑर्फनेजीस असतात त्यांना तो मदत करता आज ही जी दानत काय असा पण मनशाच्या आंगा भीत असू आज माझ्या बरोबर करण असा दानत म्हणत पण ही कर्णा भितूर दिसतली फ्रँकी भातूर दिसतली हंगा खुपशा लोकां भतूर दिसताली खुपशा लोकां भितूर ही दिसती पडना आयज गोयकारपण किरे गोयकार आणि गोयकारपण किरे हे आय करंट दाखव शकता फ्रेंकी दाखोव शकता आणि हेची जे आसा। यो आव एडवोकेट शैलेश गांस दाखव शकता सो माझी रिक्वेस्ट असा गोयच्या सरकाराकडे हे आम जे आमचे गोयकार असा पण हेच्याकडे यांचे लक्ष दवरचो आणि हेचे बिझनेस वयर सरच्या खातीर गोयकारांच्या गोवा सुद्धा मदत करची आणि आयज हांव आम्ही हे घेता की शैलेश गांवस एडवोकेट शैलेश गांवस व सदांच फ्रँकी बरोबर आसतलो बऱ्यान वायट सगळ्या टायमा भितर पण आता शैलेश बाबा एक प्रश्न आतां आता जसे तुम्ही पळय पण त्याच्याबद्दल एक उलयता की गोवा सरकार सगळेच गोवा सरकारन जाय की सेंट्रल कितें तरी सपोर्ट करपाक जाय उलयतां आमी गोंयान आसा असा आसा आज गोवा सरकार म्हाका लागता फ्रँकीक लागता करनाक लागता सगळ्यांक लागता आज गोंयांत जितके लोक असा हो गोवा सरकार लागता आम्ही सेंटरक वचपाची गरज ना जर गोंया सरकारान आमच्या या बऱ्या लोकांचे आज आम्ही फ्रँकीक म्हणूंक शकता की सोशल वर्कर सोशल वर्कर हॅव द स्पेशल स्टेटस अँड गोरमेंट शूड रेकगनाईज दॅट माझे इतकेंच म्हणणे आसा की हो जो स्टेटस आसा पळय हो रेकगनाईज करचो आणि आमच्या गोंयकारांक ॲटलिस्ट सरकारान ऑथॉरिटीज ज्यो सगळ्यो ऑथॉरिटीज आसतल्यो यांच्यानी गोंयकारांक सपोर्ट करचं आणि जो बिझनेस आयज आमचा गोंयकार चलयता आयज गोया भायले येवन भरपूर बिझनेसच चलयता सोशल वर्क कोण आयज दाखोवन दिवचे जे फ्रँकिन केला पण जे पासून हांगा जर कोणेंच केले असा तर हांव ते तू सांगता ते ऐकता सो हेज्या खातीर माझी मागणी असा गोवा सरकाराकडे ऑथॉरिटीजकडे फ्रँकी सारक्या मनशांक आयज ॲक्च्युली फ्रँकी सारख्या मनशाची गोय गरज अस आणि हे बिझनेस यांचे लोक आयज जे करता ते पळयनात बाबा ते खंयचे स्टेटीचे ते आयज हे ब्लाइंड लोक म्हणजे कुड्डे लोक ह्यांना जी मदत फ्रँकीन केलेली आसा पळय ती म्हाका दिसना ख सोशल वर्करांनी कोणी केल्या ती तुम्ही आज असे इतर भितर जे पहिला पळय ते कितले एन्जॉयमेंट केला ते पहिले तुम्ही किती हे लोक जे एन्जॉय करता करतात हेजॉयमेंटात आम्ही एन्जॉयमेंट करत असतात कारण ते एन्जॉयमेंट असतात पण त्याचा वेल्यू असा वी कॅनॉट वेल्यू दॅट अनमोल म्हणतात हे एन्जॉयमेंट आयज हाय घेतले ह्या बरोबर ह्या गरीब लोकांक या गरीब लोकांक आयज जेवण खाण हा योप रावपाचो खर्च त्यांचं फुल म्हणजे जेवण खणच्या रवणापर्यंत सगळं फ्रँकिन केलेलो की के एक इतिहास रचला गोय अफकोर्स आमचे असलो इतिहास रचूक शकता आणि माझी मागणी असा सरकाराकडे असल्या गोयकारांना सपोर्ट करचो ह्यांना त्रास करचो न्हू आणि जर ह्यांना जर त्रास झाला तर माझ्यासारखं शैलेश गांवस या बरोबर सदांच उभो अस सरकारन नोट करून देव घेऊ थँक्यू